हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर थंबनेलवरनं व्हिडिओ लक्षात आलाच असेल की कोणत्या संदर्भात आहे. तर आता बघा, लहान मुलांची उंची वाढवण्यासाठी आपल्याला काही ना काही उपद्व्याप करावे लागतात आणि फ्लॅटमध्ये राहायचं म्हटलं तर आपल्याला काही सोल्युशन नसतं, काय करावं हा प्रश्न पडतो. तर मी हे pull up bar खूप वेळा ऐकलं होतं, तर विचार केला की चला लहान मुलांसाठी हे मागवावं. तर हे ऑनलाईन मागवलेलं आहे ॲमेझॉनवरनं
आणि मला 65% डिस्काउंट मिळालेला आहे. ऑर्डर केल्यानंतर 3 दिवसातच लगेच आलेला आहे.
तर मी तुम्हाला सांगेलच त्याची प्राईस किती आहे ते. तर आता हे इन्स्टॉल कसं करायचं तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. आणि तुम्हीही असं लहान मुलांची उंची वाढवण्यासाठी असं घरामध्ये तुम्ही ते इन्स्टॉल करू शकता. तर अगदी ते चांगल्या क्वालिटीचे आहे आणि जवळपास 300 तर 400 किलोचं वेट ते घेतं आहे, त्यामुळे म्हणजे घाबरायची काही गरज नाही आहे. तर हे आता आपण इन्स्टॉल करणार आहोत. तर याचं डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कशा पद्धतीने ते इन्स्टॉल करायचं आहे. तर आता बघा, हे असं येतं आणि हे दोन्ही साईडला फिट करायचं आहे. तर अजून एक याच्यामध्ये आहे बघा बॉक्समध्ये, तर मी तुम्हाला दाखवते. छान ग्रीप वगैरे आहे, क्वालिटी पण छान आहे, हेवी आहे मेन म्हणजे, आणि तुम्ही किती जणही त्याला लटकू शकतात. तसेच 400 किलो वेट ते घेते, म्हणजे चांगल्या क्वालिटीचं मागवलेलं आहे आणि जरा हेवी वेटचंच मागवलं आहे, म्हणजे अगदी लहानांपासून मोठे देखील त्याला लटकू शकतात, पुन्हा पुलअप्स मारू शकतात. तर आता बघा मी तुम्हाला दाखवते. तर हे असं पॅक असतं. तर याचं सगळं प्लॅस्टिक वगैरे आता काढून घेते आणि अशा पद्धतीने ते दिसतंय बघा. तर ग्रिप्स वगैरे छान आहे. तर ते वॉलला कसं इन्स्टॉल करायचं हे मी तुम्हाला आता दाखवते. तर याचं हे जे प्लास्टिक आहे तर हे काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला पहिले हे त्याच्यामध्ये सेट करायचं आहे. तर हे बघा असं आहे ते आणि क्वालिटी पण छान आहे. तर लहान मुलांना आपण फ्लॅटमध्ये राहतो आणि मग प्रश्न पडतो की हाईटसाठी काय करायचं वगैरे, तर असं ते पुलअप्स वगैरे मारू शकतात अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. आणि त्याचबरोबर हे बघा इथे माहिती वगैरे ह्या बुक्समध्ये सगळी माहिती आहे, तर तीसुद्धा तुम्ही बघून त्या पद्धतीने इन्स्टॉल करू शकता. परंतु आता मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवते. तर हे बघा, हे असं असतं आणि हे एक्सटेंड करायचं, हे जे रेड कलरचं आहे ना ते फिरवायचं आणि तिथे ॲरो वगैरे दाखवलेले आहेत त्या पद्धतीने आपल्याला ते फिरवायचं, ते एक्सटेंड होतं आणि आपल्याला ते वॉलला म्हणजे आपला जो डोअर असतो त्या डोअरच्या मेजरमेंटनुसार आपल्याला ते सेट करायचं आहे. तर मध्ये जो म्हणजे हा सिम्बॉल आहे तो सेट झाल्यानंतर पूर्ण मध्ये सेंटरला आल्यानंतर समजायचं की अगदी परफेक्ट ते बसलेलं आहे. मी तुम्हाला दाखवतेच स्टेप बाय स्टेप पुढे. तर आता बघा, हे मी एक्सटेंड करून घेतलेलं आहे आणि जो डोअर आहे ना, तर डोअरच्याच मेजरमेंटनुसार आपल्याला ते फिट करायचं आहे. तर आता हे बघा, तर मी याच्यामध्ये हे घालून घेते, म्हणजे सेट करून घेते आहे. तर ही जे आहे ना खाच, तर त्या खाचेमध्ये बरोबर ते बसलं पाहिजे बघा. आणि ॲरो वगैरे दाखवलेला आहे आपल्याला, स्क्रोल कुठे करायचं, पुन्हा टाईट कुठे करताना फिरवायचं, ते सगळं इथे डिटेलमध्ये दिलेलं आहे. फक्त आता आपण एक्सटेंड करून हे आपल्याला त्याच्यामध्ये फिट करायचं आहे. ते बरोबर त्या खाचेमध्ये बसवून घ्यायचं आहे. बघा साईडला जे आहे ना, तर ते मी तुम्हाला अगदी जवळून दाखवलेलं आहे. तर ते असं त्या खाचेमध्ये व्यवस्थित बसवून घ्यायचं दोन्ही साईडने. आणि अगदी आपला जो डोअर असतो ना, डोअरचं मेजरमेंट सेम असतं सगळ्यांचं, तर तुम्हाला हवे ते तिथे तुम्ही सेट करू शकता. पण मेन म्हणजे आपला जो डोअर असतो तर तिथे तुम्ही असं सेंटरला जर सेट केलं तर कधीही आपल्याला व्यवस्थित असं तिथे लटकता येतं, पुलअप्स मारता येतात. तर आता हे बघा, हे लॉक करायचं आहे, म्हणजे ॲडजस्ट करायचं आहे. आणि पुन्हा ज्या वेळेला तुम्हाला ते लूज करायचं आहे त्यावेळेला ते बाहेर खेचायचं. तर आता इथे बघा, सर पहिलं मेजरमेंट घेतलेलं आहे. तर इथे माझा स्पेस आहे मध्ये सेंटरला, त्या स्पेसच्या मापाचं आम्ही म्हणजे सेट केलेलं आहे. आणि त्यानंतर ते बरोबर सेट केल्यानंतर दोन्ही साईडला पकडायचं आणि स्क्रोल करून ते फिट करायचं, म्हणजे टाईट होतं ते, एकदम टाईट करायचं आहे. आणि ज्या वेळेला ती लेवल सेम येईल, म्हणजे अगदी परफेक्ट लेवल येईल, तिथे जो मध्ये सेंटरला जो लेवल सिम्बॉल आहे असा छोटासा दिसतो, तर तो बरोबर सेंटरला दोन्ही लायनिंगच्या मध्ये आल्यानंतर समजायचं की अगदी परफेक्ट ते सेट झालेलं आहे. आणि अगदी टाईट करायचं तर 400 किलो वजन ते घेतं, म्हणजे आपल्याला धाकधूक होते की पडतंय की काय किंवा निघतंय की काय ते, तर नाही, ते अगदी फिट बसतं ते. आणि ज्या वेळेला ते अगदी परफेक्ट बसलंय हे कसं समजायचं,
तर मध्ये लेवल बॉल जो आहे तो दोन्ही लायनिंगच्या मध्ये सेंटरला आला पाहिजे, तर समजायचं की ते अगदी परफेक्ट आहे. आता सर पण लटकले, त्याचबरोबर बघा मुलं पण लटकत आहेत आणि मी सुद्धा लटकलेली आहे. तर हे लहान मुलांसाठी तुम्ही असं इन्स्टॉल करायचं आहे pull up bar आणि अगदी इझी, कोणीही तुम्ही असं पुलअप्स मारू शकता. तर इथे मृणाल खूप छान पुलअप्स मारतोय बघा.
तर असे हे पुलअप्स तुम्ही मारू शकता अगदी लहानांपासून मोठ्यालांपर्यंत, लेडीजसुद्धा, जेंट्ससुद्धा, मुलं पण. आणि हे असं सेट करायचं आहे. तर मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही असं ऑनलाईन घेऊन तिथे तुम्ही तुमच्या डोरला जरी मध्ये सेट केलं तरी पण असं तुम्ही पाहिजे तेव्हा असं तुम्ही पुलअप्स मारू शकता. आता इथे माझ्यामध्ये स्पेस आहे, त्या स्पेसला मी फिट केलेला आहे आणि मी तुम्हाला लेवल दाखवते. हे बघा, हे दोन्ही लायनिंगच्या मध्ये जो हा छोटा बॉल दिसतोय ना, लेवल बॉल, तो बरोबर सेंटरला आला पाहिजे. म्हणजे समजायचं की अगदी ते परफेक्ट लेवलला सेट झालेलं आहे. वाकडं तिकडं जर बसलं तर ते मध्ये सेंटरला तो बॉल येत नाही. तर असं आहे हे बघा, तर व्यवस्थित असं बरोबर दोन्ही सेम अशा लेवलला ते फिट करायचं आहे. तर आता इथे मृणाल छान पुलअप्स मारतोय आणि मी तुम्हाला आता पूर्ण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे कसं ते इन्स्टॉल करायचं. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असं तुम्ही लहान मुलांसाठी
pull up bar मागवू शकता. तर हे लाईफ लॉंग कंपनीचं आहे. याची प्राईस 7000 समथिंग काहीतरी आहे. तर मला 65% डिस्काउंट मिळालेला आहे आणि तसं याची प्राईस 2000 रुपये आहे. तर मला 2000 रुपयाला मिळालेला आहे. तर मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब
करून ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.